हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रणाली. स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नवीन रेसिपी. या रेसिपीचं नाव आहे कोवळ्याची बोंड. आमच्या विदर्भामध्ये हे फारच प्रसिद्ध आहे. या रेसिपीसाठी मी घेतलेला आहे अर्धा किलो कोवळं. याला आमच्याकडे कोवळंच म्हणतात, पण तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून नक्की कळवा. या कोवळ्याची मी वरची साल काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे. ही कोवळ्याची बोंडं ना एकदम टेस्टी लागते आणि खायला एकदम सॉफ्ट असते आणि मुलांना आणि सगळ्यांना आवडते सुद्धा. कोवळ्याच्या वरची साल काढून तयार झालेली आहे. आता याला मी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेणार आहे. कट झालेले कोवळ्याचे तुकडे मी कुकरमध्ये घालणार आहे. याला मी कापायच्या पहिलेच धुतलं होतं, त्यामुळे मी काही याला धुणार नाही, पण तुम्ही धुवू शकता. आणि मी यात 1 ग्लास पाणी घालणार आहे आणि कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर 5 ते 6 शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकर थंड झाल्यानंतर बघू शकता कोवळं छान असं शिजल्या गेलं आहे. याचं एक्स्ट्राचं पाणी मी पूर्ण काढून टाकणार आहे. यामध्ये मी जवळपास 400 ग्रॅम साखर घेणार आहे. तुम्हाला गोड नको असेल तर तुम्ही थोडी कमी जास्त करू शकता. आणि याला मी मॅशरच्या सहाय्याने मॅशसुद्धा करून घेणार आहे. बघू शकता किती छान मॅश झालेला आहे. यात मी जायफळ आणि विलायचीचा बारीक केलेला कूटसुद्धा घालणार आहे. याला मी 10 ते 15 मिनिट गॅसवरती ठेवणार आहे. मिश्रण थोडंसं घट्ट होतपर्यंत मी याला शिजवून घेणार आहे. बघू शकता मिश्रण आपलं पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे. आता मी याला थंड करून घेणार आहे. मिश्रण गार झालेलं आहे. बघू शकता याची कन्सिस्टन्सी आणि कलरसुद्धा चेंज झालेला आहे. यात घालणार आहे मी कणिक. तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. कणिक जी आहे ना ही थोडी थोडी करून यात घाला. परत मी कणिक घातलेली आहे, म्हणजे असं मला पूर्ण मिळून जवळपास 2 वाट्या इथे कणिक लागलेली आहे. मिश्रण आपलं तळण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता मी याला तळून घेणार आहे. त्यासाठी मी इथे कढई ठेवली, कढईमध्ये तेल घातलं. तेल छान गरम झालं की मी हे कोवळ्याचे बोंड इथे घालणार आहे. याला गोल गोलच घाला. याला मोठ्या गॅसवरतीच तळा, नाहीतर ती चिकटून पडतात. आणि मोठ्या गॅसवरतीच याला शिजवून घ्या, म्हणजे ती छान असे शिजल्या पण जातात. बोंड टाकताना यात जास्त बोंड टाकू नका, 5 ते 6 टाका, नाहीतर ती एकमेकाला चिकटतात. बोंड छान अशी तळल्या जात आहे. बघू शकता बोंडाचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. या बोंडाचा कलर ब्राउनिशमध्येच झाला पाहिजे, तेव्हाच ही छान लागतात.
बोंड अशी तयार झालेली आहे. आता मी याला थोडे थोडे करून काढून घेणार आहे. याच प्रकारे मी सगळी बोंड तळून घेतलेली आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.